मंडळी साडेदहाचा सुमारास सध्या आहोत आपण भंडारपुळे या समुद्रकिनाऱ्यालगत. पावसामध्ये अतिशय रौद्ररूप धारण केलेला भंडारपुळे समुद्रकिनारा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहे. तर असेच सोबत राहा माझ्या समवेत. पावसाळ्यामध्ये मंडळी समुद्र हा अशाच पद्धतीने असतोय. बघा, हवेचा प्रचंड दाब आहे आणि हा समुद्राला जणू भरतीचं स्वरूप आलेलं आहे. आणि बघा किती थोडं आपलं रौद्ररूप धारण करतो. तर तुम्हाला माहितीच असे बरेचसे उत्साही पर्यटक असतात जे अशा या पाण्यामध्ये सेल्फीच्या नादामध्ये आपला जीव गमावून बसतात. काही अशी बरीचशी आपण उदाहरणं पाहिलेत. सो आपल्याला या याची खबरदारी घेतली पाहिजे. हे बघा बघा तुम्ही आजूबाजूला बघताच आहेत ना किती समुद्राला उधाण आले ते. तर हे तुम्ही बघताय माझ्याबरोबर, माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला टूर दी कोकण महाराष्ट्र नवनिर्मित चॅनल. त्यामध्ये थोडंसं गारवा आहे, रिमझिम पावसाची सुद्धा सुरुवात आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये पण हा नजारा अनुभवतो आहे की नाही सुंदर. आपण थोडंसं पुढे जाऊया, जास्तही कारण इथे तटरक्षक दल कोणीतरी नेमणूक केलेली आहे जे आपल्याला मज्जाव करतात, पुढे जास्त जाऊ नका असं ते सांगतायत. तर ते तेही आपल्याला याची काळजी घेतली पाहिजे. तर स्टेप्सची निर्मिती तर केलेलीच आहे ते, तर या समुद्राचा नजाऱ्याचा आनंद घेण्याच्या उद्देशाने. बघताय ना तुम्ही माझ्याबरोबर, हे बघा समुद्राला किती उधाण आलं ते तुम्ही बघतच आहात. हे बघा समुद्राला किती उधाण आलं. केतन, हे केतन, हे बघा हे थोडं पाहायला थोडं धोकादायक वाटतंय. बघा पाण्याचा किती प्रचंड दाब आणि प्रवाह आहे. बघा हे बघा इकडे जो खडकांवरती आदळतो, समुद्राने एकदम रौद्ररूप धारण केलेलं आहे. बघा, हो की नाही, पाहताय ना तुम्ही, हे बघा. आणि हा जो आपण बीच म्हणतो तो बीच लगतचा परिसर म्हणजे बीच हा समुद्र किनाऱ्याचा परिसर बघा कसा या आपल्या या रौद्ररूप म्हणजे समुद्राने हे रौद्ररूप जे धारण केलंय त्याच्यामध्ये कसा दिसतोय ते बघताय ना तुम्ही हा समुद्र किनारा. हे बघा केतन साहेब आहेत जे फोटो काढण्यामध्ये मशगूल आहेत, पाहताय ना तुम्ही. तर हा आपण पाहिला भंडारपुळे समुद्र किनारा पाहिला तुम्ही, जो सम गणपतीपुळेपासून काहीच अंतरावरती आहे.
मित्रांनो, असेच सोबत राहा माझ्याबरोबर. तुम्ही हे जे रौद्ररूप पाहिलेलं आहे, असेच सोबत राहा माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित channel Tour de Konkan Maharashtra.